देवगिरी किल्ला म्हणजेच आजचा daulatabad fort. किल्ल्याच्या भिंतीच्या ज्या काळात गडकोटांच्या रक्षणासाठी होत्या, आज त्या भिंती काहीतरी लपवतायत. होय, एक गुप्त बोगदा. या बोगद्याची रचना इतकी गुंतागुंतीची आहे की शत्रू तिथं शिरला तर बाहेरच येऊ शकत नाही. पण इतक्यावरच थांबत नाही ही कथा. गावकऱ्याचं म्हणणं आहे, या गुप्त बोगद्याचा शेवट chatrapati sambhaji nagar शहरात कुठे कुठेतरी होतो, एक जुन्या वाड्याच्या तळघराशी, जिथे अजूनही कोणी खाली उतरायला धजावत नाही. एका इतिहास अभ्यासकाने बोगद्याचा मागोवा घेतला होता. म्हणतो, मी आत गेलो, सतरा मिनिटं चाललो. अचानक पुढं थंडावा जाणवला आणि उजव्या बाजूला साक्षी उजव्या बाजूला नक्षीदार दगडांची भिंत, पण कोणीतरी माझ्या मागे चालतंय असं जाणवलं. तो अभ्यासक परत आलाच नाही. फक्त त्याचा मोबाईल सापडला. त्यात एक फोटो, कसलं तरी शिळी तलवार आणि पायाजवळ कोरलेले शराचा शिलालेख. आजही देवगिरीच्या परिसरात रात्री कुठे कुत्रे भुंकतात, पण दिसत काहीच नाही. गुप्त बोगदा खरंच संभाजीनगरपर्यंत जातो का, की हा फक्त इतिहासाचा एक गूढ भाग आहे? तुम्हाला काय वाटतंय? हे खरं असू शकतं का? कमेंट करून नक्की सांगा. तसेच तसेच आपल्या real talks Shivam अशा थरकाप उडवणाऱ्या गोष्टी पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.